हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं Chaitali's Art Galleryमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण घराला दृष्ट लागू नये म्हणून एक सुंदर रांगोळी पाहणार आहोत. 6 ते 2 टिपके देऊन ही रांगोळी आपण काढणार आहोत. त्यासाठी सहज आडव्या रेषा आणि सहज उभ्या रेषा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी आत्ता दाखवलं त्याप्रमाणे आपण आडव्या आणि उभ्या रेषा देऊन घेतलेल्या आहेत की ज्यामधून अशा प्रकारचे चौकोन तयार होतील. आता आपण तिरप्या रेषा आखून घेतोय त्या चौकोनांमधून एक चौकोन सोडून. अशाच प्रकारे दुसऱ्याही बाजूने. अंगणामध्ये ही रांगोळी काढल्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते. या चौकोनांमध्ये जे क्रॉस तयार झाले आहे त्याच्यावरती आपल्याला चारही बाजूनी फुलांची डिझाईन तयार करून घ्यायची आहे, अगदी सोप्या पद्धतीने. सहज कोणीही काढू शकेल अशा प्रकारची ही रांगोळी आहे. घराला सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी ही रांगोळी आहे. ही एक पारंपरिक रांगोळी आहे. काढण्यासाठी अतिशय सोपी अशी ही रांगोळी आहे. अशाच प्रकारे आपण सर्व क्रॉसमध्ये अशी फुलं काढून घेणार आहोत. यामध्ये पिवळा रंग बरोबर मध्यभागी देऊन आणि त्याच्यावरती लाल रंग देणार आहोत. म्हणजे हळदी आणि कुंकाचं प्रतीक या पद्धतीने आपण पिवळा आणि लाल रंग वापरतो. जर तुम्हाला हळदी आणि कुंकू वापरायचं असेल तरीही उत्तमच आहे. आता या आडव्या भागावरती आपल्याला अशा प्रकारच्या पाकळ्या आणि फुलांचा आकार तयार करायचा आहे. खूप सुंदर दिसतं ही जेव्हा रांगोळी पूर्णपणे तयार होते. आता आपण या बाजूच्या टोकालाही काढणार आहोत. एक पाकळी काढून त्याच्या कडेने 4 पाकळ्या काढायच्या आहेत.
आता दुसऱ्या बाजूच्या टोकाला आपण हे पाकळ्या काढून घेतोय. जसजशी ही रांगोळी पूर्ण व्हायला लागली आहे तसतशी ही रांगोळी अतिशय सुंदर दिसायला लागलेली आहे. या पाकळ्यांमुळे रांगोळीला एक वेगळाच लुक आलेला आहे. चारी बाजूच्या चार कोनांवरती आणि चारी बाजूच्या आडव्या रेषांवरती आपल्याला ह्या पाकळ्या काढायच्या. टोटल 8 पाकळ्या आहेत. आता या पाकळ्यांमध्ये आपल्याला लाल रंग भरून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर अशी ही रांगोळी तयार झाली आहे की ज्या रांगोळी काढल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, पॉझिटिव्ह एनर्जी कायमस्वरूपी राहील आणि दिसण्यासाठी अतिशय आकर्षक अशी ही रांगोळी असेल आणि काढायला तर अगदीच सोपी आहे. जर तुम्हाला अशा प्रकारच्या सुंदर रांगोळ्या तुमच्या अंगणात काढायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.